तर आताचे जे वक्ते आहेत धारकरी अक्षय दिलीप चव्हाण हे एक व्यावसायिक आहेत आणि स्वतः लेखक सुद्धा आहेत. तर त्यांनी त्यांचा व्यवसाय इंडस्ट्रियल फॅब्रिकेशन मध्ये ते जिम मॅन्युफॅक्चरिंग करतात, म्हणजे जिमचे जे पार्ट्स असतात ते मॅन्युफॅक्चरिंग करतात. आणि त्याच्यानंतर त्यांनी दोन पुस्तकं पण लिहिलेत, आर्थिक म्हणजे आर्थिक साक्षरतेवर लिहिलेत. आर्थिक साक्षर हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे आणि अजून एक पुस्तक आहे ते येस I love business ह्या विषयावरती त्यांनी दोन पुस्तकं लिहिले. आता जे दोन विषय मी सांगितले तुम्हाला त्याच्यावरती तर त्यांनी तिथं समोर स्टेजवरती येऊन आपल्या धारकरी सर्व मित्रांना बंधू भगिनींना तुम्ही मार्गदर्शन करावं ही आमची विनंती आहे.
आपण सगळे इथं जमलोय ते आर्थिक साक्षरता आणि व्यवसाय आणि युट्यूब याच्यासाठी. पण ज्यावेळी युट्यूब आपण सगळे जमलोय तर इन्व्हॉल्वमेंट आपली 100% पाहिजे, 100% इन्व्हॉल्वमेंट पाहिजे. दुसरी गोष्ट, पार्टिसिपेशन पण 100% हवं. तर सगळ्यात आधी की आपण पैसे कमवतो म्हणजे ह्याच्यापैकी रिच डॅड पुअर डॅड पुस्तक कोणी वाचलंय? तर सगळ्यात अगोदर आर्थिक साक्षरता काय आहे ही जी बेसिक कन्सेप्ट क्लिअर करू. आपण पैसे कमवतो तर तो येणारा फ्लो म्हणजे आपण त्याला कॅश फ्लो म्हणतो. तर दुसरा असतो आपण पैसे कमवतो तर होणारा खर्च म्हणजे एक्सपेन्स असतो. तिसरी गोष्ट म्हणजे की ऍसेट क्लास म्हणजे काय कोणी सांगू शकत? हे सेशन होणार आहे, फक्त तुम्ही ऐकायचं मी बोलायचं किंवा इथले वक्ते बोलायचं असं काही नाही. ऍसेट म्हणजे काय? मालकी हक्क. आता ऍसेट मध्ये आपण कॉमर्स मध्ये शिकलोय की स्थावर मालमत्ता, जंगम मालमत्ता आणि जी वस्तू आपली आहे ती वस्तू म्हणजे आपण ऍसेट म्हणतो. पण ऍसेटची ही व्याख्या न घेता की रिच डॅड पुअर डॅडचे लेखक रॉबर्ट कियोसाकी काय म्हणतात की जी वस्तू आपल्या पैसे खिशात टाकते ती गोष्ट म्हणजे ऍसेट. मग युट्यूब चॅनल पण हे आपल्या ऍसेट होऊ शकतं. आणि लायबिलिटी, जी गोष्ट आपल्या खिशातून पैसे काढून घेते ती गोष्ट म्हणजे लायबिलिटी. ह्या सिंपल. आता इथून पुढं ऍसेट आणि लायबिलिटीची हीच व्याख्या ठेवायची. जो कॉमर्स आहे, जो सीए वगैरे आहेत ना, सीए सीएफ वगैरे, ते फक्त जी म्हणजे ज्या गोष्टीची मालकी हक्क आहे ती गोष्ट म्हणजे ऍसेट असं म्हणू शकतात. पण आपण दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या की जी गोष्ट आपल्या खिशात पैसे टाकून घेते ती गोष्ट म्हणजे ऍसेट आणि जी काढून घेते ती म्हणजे लायबिलिटी.
तर पैशानं दोनच गोष्टी खरेदी करू शकतो. म्हणजे कॅश फ्लो कसा असतो की मनी कम म्हणजे पैसे येतात आणि खर्चाच्या माध्यमातून जातात. पैशानं किती गोष्टी विकत घेऊ शकतो? पैशानं फक्त दोनच गोष्टी विकत घेऊ शकतो, एक तर एक्सपेन्स किंवा अर्निंग. आता अर्निंग विकत घेणं म्हणजे नक्की काय? तर मी एकटाच बोलायचं नाही बरं का, प्रत्येकानं सांगायचं. ऍसेट घेणं म्हणजे ऍसेट घेणं बरोबर, इन्व्हेस्टमेंट. आता इन्व्हेस्टमेंट म्हणजे की प्रत्येकाच्या म्हणजे आता ह्या गोष्टी आहेत त्यामध्ये बेसिक कन्सेप्ट आहेत, म्हणजे त्या पुस्तकाच्या आधारे घेतलेल्या आहेत की पुअर पीपल म्हणजे कोणी श्रीमंत आणि कोणी गरीब नसतं, फक्त माइंडसेट मुळे श्रीमंत आणि गरीब असतो. म्हणजे काय, आपण जे काही घेतो ते पैशानं आपण म्हणतो त्या दोनच गोष्टी घेऊ शकतो. पहिली गोष्ट म्हणजे ऍसेट, दुसरी गोष्ट म्हणजे लायबिलिटी. मग जी लोक फक्त लायबिलिटी घेतात त्याला पुअर पीपल म्हणतात. मग तो काय करतो, पैसे कमवतो किंवा स्पेंड करतो. त्यांच्यामध्ये एक कॅश फ्लो क्वाड्रंट म्हणतात. दोनच गोष्टी असतात, एक तर कमवतो किंवा खर्च करतो. दुसरी गोष्ट असतात की कमवतो, थोडंफार वाचवतो आणि मग खर्च करतो. मग खर्च करणे म्हणजे नेसेसिटी असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, म्हणजे गरजेच्या वस्तू, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण या सोडून ज्या बाकीच्या गोष्टी असतात त्यांना आपण काय म्हणतो, म्हणजे नीड्स अँड वॉन्ट्स अशा दोन गोष्टी घेतो आपण. अर्निंग विकत घेतो तर नीड्स अँड वॉन्ट्स असतात, म्हणजे मला फोन हवाय ही झाली माझी नीड्स, मग मला आयफोनच हवाय ही माझी झाली वॉन्ट्स. मग ह्या आपण जी गोष्ट घेतो तर घेताना कोणत्या गोष्टी घेतल्या पाहिजेत की जी सगळ्यात अगोदर घेताना दोन गोष्टी विचार करायच्या की ही आपल्याला पैसे मिळवून देणार आहे का नाही, किंवा ही माझ्या खिशातून पैसे काढून घेते का नाही, त्या गोष्टी विचार करायचा. तर सगळ्यात मोठा हा will Smith आहे, ह्याचा हा काय म्हणतो, टू मेनी पीपल्स, म्हणजे हा असं म्हणणं, ह्याचं असं म्हणणं आहे की आपण अशा गोष्टी खर्च करतो अशा लोकांना इम्प्रेस करण्यासाठी की जे आपल्याला ओळखतच नाही. म्हणजे मी आयफोन घेतला तर कोणासाठी, तर समाजाला दाखवायसाठी घेतला. म्हणजे श्रीमंत असण्यात आहे का दाखवण्यात आहे?
श्रीमंती ही असण्यात आहे. म्हणजे काय की आता मगाशी सरांनी सांगितलं धर्मस्य मूलम अर्थम, म्हणजे ह्याच्या अगोदरचं वाक्य काय की राज्यस्य मूलम धर्मम धर्मस्य मूलम अर्थम. म्हणजे काय, राज्याचं मूळ हे धर्मात आहे. राज्य जर टिकवायचं झालं तर धर्म टिकला पाहिजे आणि धर्म जर टिकवायचं झालं तर अर्थ टिकलं पाहिजे आणि आपल्या प्रत्येकाला अर्थार्जन केलंच पाहिजे. की पैसे म्हणजे आपण जे बऱ्याच जुने कन्सेप्ट असतात, जुन्या पिक्चर मधून किंवा जुन्या गोष्टीमधून असतात की ते गोष्ट असे म्हणतात की लोक पैसे घेतात, म्हणजे पैसे कुणाकडे असतात की ज्याच्याकडे पैसे आले तो माणूस एकतर 2 नंबर घेणारा असतो किंवा लुबाडून घेतलेले असतात पैसे, काय तर चोऱ्या माऱ्या केलेल्या असतात ना, काय तर जुगाड केलेला असतो असं म्हणतात. पण ह्या गोष्टीमुळं आपण काय करतो, विचार करतो की माझ्याकडे पैसे यायला नको कारण मला लोक 2 नंबर करतील म्हणते. पण ज्या गोष्टी विचार करतात लोक त्या लोकांच्याकडे म्हणजे तसा विचार केल्यामुळं आपण पैशाला नाही म्हणतो आणि हे शिक्षण घ्यायला मागं पडतो आणि पैसे कमवताना लाजतो आपण, की आता सध्या व्यवसाय करताना लाजतो. आता हा झाला श्रीमंत लोकांचा फॉर्म्युला. म्हणजे काय, पैसे मिळवणे, एक ऍसेट विकत घेणे आणि नंतर त्या ऍसेट मधून पण पैसे घेणे, म्हणजे शेअर्स विकत घेतला त्याच्यातून डिव्हिडंड मिळाला आणि ते डिव्हिडंड मधून मी खर्च केला तर ते ऍसेट म्हणजे शेअर झाला. ही संपत्ती तयार करायला हवी. आता सर्वात महत्वाचं म्हणजे गार्बेज मध्ये काय, आपण पैशाने दोनच गोष्टी विकत घेऊ शकतो, एक तर कमाई किंवा खर्च, आणि तिसरी गोष्ट गार्बेज एक विकत घेतो. तर गार्बेज मध्ये कोण सांगू शकत नाही. यूज अँड थ्रो नाही. हा, गरज नसलेल्या वस्तू आता सांगितलं. आता त्याच्यापैकी गरज नसलेल्या वस्तू काय, आपल्याला शूज किती लागतात, असतात किती? आता इथं लेडीचं प्रमाण कमी आहे, घेताना घेतात साड्या, पण घरी वापरताना वापरतात ड्रेस. कपड्याची गरज किती असते आपल्याला? किंवा हे झालं लाईफस्टाईलच्या बाबतीत. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जो काय घेतो की घर असतं, घरात एंट्री केले केले फ्लॉवर पॉट असतो, मोठा सोफा असतो, ज्या ज्या गोष्टीची आपल्याला गरज नाही आणि ज्या गोष्टीचं डिव्हॅल्युएशन होतं ती गोष्ट म्हणजे कचरा. मग कचरा घेणं टाळलं पाहिजे आपण.
आता प्रत्येकानं आपल्या आयुष्यात कॉलम किती असले पाहिजेत हे बघू, की जो आपण ऍसेट क्लासचा कॉलम बघितला कॅश फ्लो क्वाड्रंट, त्याचा बघू कॉलम. हा 4 नंबरचा कॉलम आहे ना, म्हणजे काय की कमीत कमी 4 ऍसेट आपल्याकडे असले पाहिजेत जे आपल्याला पैसे मिळवून देतील. म्हणजे एका उत्पन्नावर राहण्यापेक्षा कमीत कमी 4 उत्पन्न. जसं आता दादांनी सांगितलं, युट्यूब मधून पैसे येतात, फेसबुक पेज वरून पैसे येतात, शेअर मार्केट मधून पैसे येतात, म्युच्युअल फंड मधून पैसे येतात. पण share market, mutual fund, YouTube, Facebook वगैरे हे झालं टूल. आपल्याला फायनान्शियल लढाई लढायची. फायनान्शियल लढाई ज्यावेळी लढतो आपण त्यावेळी लढाई लढताना फक्त बंदूक वापरून चालेल का किंवा फक्त रणगाडा वापरून चालेल का? तर प्रत्येक गोष्टीची गरज असते. रणगाडा जरुरी आहे, राफेल गरजेचं आहे, सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. तसंच आर्थिक लढाई लढताना mutual fund, bond debenture, share market, YouTube, Facebook जे जे ज्याच्या ज्याच्यातून पैसे येतात ते त्या गोष्टीची आपल्याला गरज आहे. त्यामुळे त्या त्या गोष्टीमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे आणि त्या गोष्टी विकत घेतल्या पाहिजे. जे आपण ठरवतो ते आपण करतो आणि ते योग्य वेळेत होतं, त्याला आपण यश म्हणू शकतो. म्हणजे मला इंजिनियर व्हायचं आहे, मी 10वी पास झालो, 12वी पास झालो, मग इंजिनिअरिंगला ऍडमिशन गेलं आणि 4 वर्षात, लईत लई 5 वर्षात मी इंजिनियर झालो, तर मला यश भेटलं का? आणि जर मी 10 वर्षांनी इंजिनियर झालो म्हणजे मी यशस्वी झालो का? मग तसंच पैशाच्या बाबतीत आहे. पैशाच्या बाबतीत म्हणजे फायनान्स आता एवढं सिरियस होऊन ऐकायचा विषय नाही. पैसे हे 3 स्टेप मध्ये. पहिली गोष्ट काय, पैशासाठी काम करावंच लागतं. Man at work for money. त्या प्रत्येकाला पैशासाठी काम करावं लागतं, त्याच्याशिवाय दुसरी स्टेज येत नाही. दुसरी स्टेज काय येते, man at work for money आणि money at work for money. म्हणजे माणूस पैशासाठी पण काम करतो आणि असं काही शिकतो की जेथून पैशाला कामाला लावतो. कशासाठी? पैसे मिळवण्यासाठी. आणि तिसरी स्टेज अशी येते की ज्यावेळी पैसे मोठे होतात आणि ज्यावेळी आपण हवं ते काम करू शकतो. जसं ह्यांनी सांगितलं, अनिल दादा कुठे, अनिल दादांनी सांगितलं की त्यांनी चांगला जॉब सोडला, त्यांनी IT मधला जॉब सोडला. का सोडला? आणि ते पूर्ण धर्मकार्यात आहेत, सगळ्या गोष्टी त्यांच्या मनासारखे करू शकतात, त्यांना हवं ते करू शकतात. तर प्रत्येकाला आपल्या तिसऱ्या स्टेजवर जायचं. पण प्रॉब्लेम काय समाजात असं का होतं? तर सगळ्यात मोठं म्हणजे ज्ञान नसणं. आता सगळ्यात मोठा महागाई, महागाईबद्दल काय आहे?
महागाई म्हणजे सगळ्यात मोठा म्हणजे FD, RD किंवा ज्या पारंपरिक गुंतवणूक आहे त्या गुंतवणूक आपल्याला रिटर्न किती देतात माहित आहे? मॅक्झिमम 8%. FD म्हणजे FDचा 8%, म्हणजे आता FD 8% नाही पण मॅक्झिमम 8% देते. महागाई किती टक्के वाढते? महागाई WPI म्हणजे होलसेल प्राइस इंडेक्सवर कॅल्क्युलेट केली जाते, म्हणजे त्याला कॅल्क्युलेशन बरेच आहे पण सोप्या भाषेत नाही गेलं. महागाई म्हणजे नक्की काय माहित आहे? जरा फास्ट मध्ये गेलं, पटकन पटकन सांगा. महागाई म्हणजे काय? आजची वस्तू 100 रुपयाला आहे, ती पुढल्या वर्षात 110 रुपयाला झाली म्हणजे 10% महागाई वाढली. मग आपले पैसे 100 रुपयाचे एवढी केला आणि 108 रुपये झाले तर आपल्या पैशाची क्रयशक्ती कमी झाली, म्हणजे पैसे डिव्हॅल्यूड झाले. म्हणजे आजच्या जीवनावश्यक वस्तूंना लागणारी गोष्ट म्हणजे अन्न वस्त्र निवाऱ्यासाठी जर मला 10,000 रुपये लागतात, पुढल्या वर्षी मला 10,100 रुपये लागतात, तर महागाई वाढली. पण आपले पैसे त्या पटीत वाढत नाहीत, त्या पटीत वाढवणं शिकलं पाहिजे. पण म्हणून म्हणतात सेवर्स आर लुझर आणि investor are winner. Proper investment करा. महागाई ही सेव्हिंगसाठी शत्रू आहे मोठा. हा पुस्तक मध्ये काय की आर्थिक साक्षरता म्हणजे काय की प्रत्येक जण, आता मगाशी एक स्लाइड गेली, सुशील कुमार म्हणून एक जण होता, त्यानं 5 कोटी रुपये कमवले शेअर मार्केट म्हणजे त्याला KBC मध्ये कोण बनेगा करोडपती मध्ये पैसे कमवले. पण म्हणजे आपण म्हणतो की वेगवेगळे टूल आहेत की प्रत्येक गोष्ट म्हणजे FD झालं, RD म्हणजे जी काय आहे शेअर मार्केट आहे, म्युच्युअल फंड आहे किंवा MLM च्या माध्यमातून पैसे कमवतात, पण त्या पैशाचं युटिलायझेशन करणं म्हणजे आर्थिक साक्षरता. मग ते पैसे कसे करावे? म्हणजे मी आता पुण्यातले एक नावाजलेले उद्योगपती होते जे फक्त रिअल इस्टेट मध्ये करत होते. ते उद्योगपती आता ते रिअल इस्टेट मध्ये नाहीत, आता ते जेलमध्ये आहेत. म्हणजे ते वेगळी गोष्ट आहे, पण फक्त एका गोष्टीवर अवलंबून राहण्यापेक्षा की आर्थिक साक्षरता समजून घेऊन वेगवेगळ्या आर्थिक साक्षरता काय सांगते, ऍसेट अलोकेशन सांगतं, डायव्हर्सिफिकेशन सांगतं, पैसे कसे युटिलाइज करायचे सांगतं, की आपल्या पैशाला आपण सिक्युअर कसे करू शकतो. म्हणजे आपण शेती करतो, शेती करताना सगळ्यात पहिल्यांदा शेतीची मशागत झाल्यानंतर, पेरणी झाल्यानंतर आपण कुंपण घालतो. तर आपण आर्थिक ज्यावेळी कमाई करतो त्या कमाईसाठी कुंपण काय पाहिजे, त्यासाठी हेल्थ इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्स आणि जनरल इन्शुरन्स, म्हणजे जनरल इन्शुरन्स मध्ये ऍक्सिडेंटल इन्शुरन्स, हे 3 इन्शुरन्स पाहिजेत. आपण बऱ्याच गोष्ट पाहतो की कोणत्या कोणत्या इन्शुरन्सच्या की हा हा धारकरी आहे, ह्याला याला लागलंय तर ह्याच्या हॉस्पिटलसाठी पैसे पाहिजे. पण मी माझ्या अनिश्चिताचं, मी माझ्या हॉस्पिटॅलिटीचं तयारी केलं नाही, मी दुसऱ्याला मदत करतो.
तर माझी खूप इच्छा असते त्याला मदत करावी, पण माझ्याकडे पैसे नसतात. मग ही वेळ येऊ नये म्हणून सगळ्यात अगोदर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांनी कमीत कमी अपघात आणि मेडिकल इन्शुरन्स काढावा. टर्म इन्शुरन्स ज्याची त्याची इच्छा, पण हा हेल्थ इन्शुरन्स हा काढावाच प्रत्येकाने. दुसरी गोष्ट तर ऍक्सिडेंटल काढावाच, कारण दुनिया आता फास्ट झाली, जग फास्ट झालंय. त्या फास्ट दुनियेमध्ये नॅचरल पेक्षा ऍक्सिडेंटल आणि हेल्थ, कोरोना, कुठले कुठले आजार येतात आणि मेडिकलची बिलं वाढतात आणि आपण मग दुसरीकडून पैसे घ्यावं लागतं. हे बेसिक गोष्ट करावी. त्याच्यानंतर मग महागाईपेक्षा 5% कसे रिटर्न होतात हे शिकून आणि शाश्वती मार्गाने पैसे कमवावे. कोणी दादा काका मामा आलाय म्हणून हे सांगणं चुकीचं आहे. म्हणजे माझा भाऊ सांगतोय हे सांगणं चुकीचं आहे. काही प्रश्न नाही काय असं? सगळ्यात अगोदर म्हणजे जसं सांगितलं रॅट रेस म्हणजे काय, सगळ्यात पहिल्यांदा का नाही म्हणजे परतीचे दोर कापून टाका आपण असं म्हणतो. परतीचे दोर म्हणजे काय की आपण आपली इन्व्हेस्टमेंटला धक्का लागणार कशावरून नाही, एक तर अनिश्चिततेमुळे धक्का लागू शकतो. म्हणजे माझा अपघात झाला तर मी एकटाच घरी कमवतो तर माझा अर्निंग बंद होऊ शकतं. अपघात झाला तर अर्निंग बंद होऊ शकतं. दुसरी गोष्ट हॉस्पिटलाइज झालं तर अर्निंग बंद होऊ शकतं, म्हणजे आणि प्लस खर्च पण येऊ शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे काय, मी जर नसोल तर माझ्या फॅमिलीला म्हणजे कमी वयात काम करावं लागेल किंवा आहे त्या गोष्ट परिस्थितीत काम करावं लागेल, कारण मी घरी एकटाच कमवतो. तर ह्याच्यासाठी हे इन्शुरन्स बेसिक करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महागाई वाढते, महागाई वाढते. आता कंझ्युमर प्राइस इंडेक्स जर बघितला तर 8-9% मध्ये गव्हर्नमेंट डिक्लेअर करतं 6-7%, पण आता मी स्लाइड बंद केली तर प्रत्येक क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात महागाई 120% वाढते, प्रत्येक क्षेत्रात महागाई वाढते. मग त्याचा बीट कसे पैसे करतील, म्हणजे मी जर 100 रुपये कमवतो तर ते 100 रुपये पुढच्या वेळी 120 रुपये कसे होतील हे बघितलं पाहिजे. कारण पैसे कमीत कमी महागाईला बीट करतील, 8% तर कमवलेच पाहिजे. त्याच्यानंतर मग पुढचे कमवले पाहिजे. मग संपत्तीकडे गेलं पाहिजे, मग संपत्ती कशी निर्माण होईल हे बघितलं पाहिजे. मग डायव्हर्सिफिकेशन येतात, त्याच्यात मग म्युच्युअल फंड येतो, शेअर मार्केट येतं, ऍसेट येतं, ऍसेट म्हणजे रिअल इस्टेट वगैरे येते, ह्या गोष्टी येतात. त्या गोष्टी तयार करून त्याच्यातून अर्निंग होईल हे बघितलं पाहिजे.
आणि त्याला रिस्क रेशो असा ठरता येईल ना.
हा, मग प्रत्येक गोष्ट असते का नाही, जिथे इन्व्हेस्टमेंट असते तिथे रिस्क असते, मग त्याला कॅल्क्युलेट रिस्क म्हणतात. मग ती कॅल्क्युलेट रिस्क कशी घ्यावी की आपण रिस्क एबिलिटी काय, म्हणजे आपण जर मी चिंचवडवरून इथं आलो तर मी फोर व्हीलर चालवले, मग फोर व्हीलर चालवताना फोर व्हीलरला रिस्क होती का चालवताना? होती, पण माझ्याकडे कंट्रोल होतं, गिअर होते, ब्रेक होता, क्लच होता, सगळ्या गोष्टी होत्या.
मग त्या गोष्टीचा माझ्याकडे कंट्रोल होतं, त्या कंट्रोलमुळे मी ती गाडी चालवत आलो. म्हणजे प्रत्येक गोष्टीत रिस्क आहे, मग ती रिस्क आपल्याला मेंटेन करून म्हणजे त्या रिस्कला हे करून म्हणजे फाईट देऊन आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे आणि सिक्युअर इन्व्हेस्टमेंट कशी होती हे बघितलं पाहिजे. हा म्हणजे कर्जाच्या चक्रव्यूहात अडकतो. म्हणजे काय होतं की एक उदाहरण सांगतो. माझा एक मित्र आहे कंपनीतला की पगार चांगला आहे, मी म्हणजे कंपनीत कामाला आहे, माझे वेगवेगळे बिझनेसेस आहेत, पगार चांगला आहे. आवड असते लोकांना की म्हणजे पेअर, आता वेगवेगळ्या गोष्टी येतात, लाईफस्टाईल महागाई वेगळी असते, पिअर प्रेशर असतं. तर पिअर प्रेशरमुळे म्हणजे जवळजवळ 80% लोकांचे आयफोन आहे, म्हणून मी आयफोन घेणार असं त्याचं स्वप्न होतं. मग पैसे आले, पगार झाला, आयफोन घ्यायला गेला. आयफोन घेताना काय केलं की त्याला घ्यायचं होता आयफोन 12 का 13 घ्यायचा होता, पण नवीन आयफोन 15 लॉन्च झाला, कार्डला डिस्काउंट आला, क्रेडिट कार्डला, आयफोन 15 घेतला, 2 लाखाचा फोन घेतला. मग त्यानं क्रेडिट कार्ड मारलं. मग हे आपण काय करतो की आपल्याला नक्की काय करायचं, आपण लायबिलिटी घेतो का ऍसेट घेतो आणि ते पैसे कुठे युटिलाइज होतात ह्या गोष्टीत आपण अडकत राहतो. त्यामुळे कर्जाच्या विळख्यात आपण अडकत राहतो. मग क्रेडिट कार्डचं कर्ज कसं असतं, जर तुम्ही EMI नाही भरले म्हणजे त्याचे हप्ते नाही भरले तर ते 2% म्हणजे चक्रवाढ व्याज असतं. चक्रवाढ व्याज हे इन्व्हेस्टमेंटसाठी चांगलं आहे, म्हणजे जेवढा म्हणजे चांगल्यातला चांगला मित्र आहे, चांगला वाईटला वाईट शत्रू आहे चक्रवाढ व्याज. आणि इन्व्हेस्टमेंटसाठी चक्रवाढ हा खूप भारी आहे, पण कर्जासाठी तोट्याच आहे. म्हणजे आपण जुन्या पिक्चर मध्ये बघतो, एक म्हणजे हिंदी पिक्चर मध्ये कॉमनली असतं की लाला शेठ नावाचा एक व्यक्ती असतो, त्याच्याकडे लोक काय करतात, कशा आडीनडीला कर्ज घेतात, अंगठं देतात मोकळ्या पेपरवर किंवा स्टॅम्प पेपरवर सह्या देतात. मग अशा वेळी काय होतं की तो जमीन बळकवतो. आजच्या काळात लाला शेठमध्ये ह्या बँका आणि वेगवेगळ्या फिनटेक कंपन्या, क्रेडिट कार्ड हे आलेले आहेत, ते आपल्याला वेगवेगळ्या ट्रॅपमध्ये अडकवतात, वेगवेगळ्या ऑफरमध्ये अडकवतात. पण आपण श्रीमंती ही असण्यात आहे, दाखवण्यात नाही, ही गोष्ट मनात पक्की ठेवून. आणि एकच गोष्ट म्हणजे एक सक्सेस मंत्र आहे की प्रत्येक गोष्ट घेताना दोनदा विचार करायचा, ही गोष्ट माझ्यासाठी ऍसेट आहे का, म्हणजे ही गोष्ट माझ्या पैसे खिशात पैसे टाकणार आहे का, का खिशातून पैसे काढून घेणार आहे का, हा गोष्टीचा विचार करायचा. ओके, धन्यवाद.